पुस्तकाच्या बैठकीत सगळ्यात पहिला मुद्दाच आपला एकशे तीस एकरवर doctor Babasaheb Ambedkar international park झाले पाहिजे हा होता. पहिल्या मुद्द्यावर आपण चर्चा केली आणि आम्ही त्यांना विचारलं की दोनशे दिवसापासून आंदोलन चालू आहे, शांतप्रिय पद्धतीने आमचे सगळे अनुयायी आंदोलन करत आहे, आंबेडकरवादी. डीपी प्लॅन मध्ये हा नॅशनल पार्क होता, बिल्डरच्या फायद्यासाठी एनआयटीने याचा टेंडर काढून ही जागा विकली. जनतेची मागणी आहे की इथे नॅशनल पार्क व्हावा, ती सरकारकडे मागणी रेटण्याचे काम जनता या लोकशाहीमध्ये या संविधानाच्या कायद्यानुसार करू शकते. संविधानाने जो आम्हाला अधिकार दिला आहे त्यानुसार आम्ही आमची मागणी करत आहोत. पण महानगरपालिकेचा तो हरीश राऊत नावाचा अतिक्रमण अधिकारी आणि एक नेहारे नावाचा उपयुक्त उपायुक्त बिल्डरच्या फायद्यासाठी महानगरपालिकेची बुलडोजर घेऊन तिथे पंचशील ध्वज तोडायसाठी गेला आणि त्यांनी तो उद्ध्वस्त केला, याचा आम्ही निषेध केला. आणि आमची मागणी आहे, आम्ही पाच पंचवीस तारखेपर्यंतचा वेळ दिला आहे की या दोन्ही अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, यांना बडतर्फ करावं, ही आमची मागणी आयुक्ताकडे होती. जर पंचवीस तारखेपर्यंत या दोन अधिकाऱ्यांना या आयुक्तांनी कारवाई नाही केली तर पुन्हा या आयुक्ताला या त्याच्या केबिनमध्ये बसू नाही देऊ, हा आपला इशारा त्यांनी समजून घ्यावा. बर्डीचे आमचे हॉकर्स, बर्डीचे हॉकर्स जे आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी कोपऱ्यात उभे राहून धंदा करतात, त्यांच्यावर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल त्या हरीश राऊत नावाच्या अतिक्रमणवाल्या अधिकाऱ्यांनी केला. हो हॉकर्स लायसन्सधारी हॉकर्स आहे, परंतु एका बिल्डरच्या इशारावर महानगरपालिका पोलीस यंत्रणेचा उपयोग घेऊन साठ पोलीसवाले तिथे लावते, महानगरपालिकेची पूर्ण अतिक्रमणची यंत्रणा तिथे राहते आणि या बिल्डरला उचलून नेऊन पोलीस लाईन टाकलीला टाकते, त्यांच्यावर तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल करते. हा अन्याय नाही आहे का सामान्य माणसावर जो उदरनिर्वाह कमवतो त्याच्यावर? आणि या अन्यायाच्या विरोधात आता मोर्चा आणि आयुक्ताला याचा जाब द्यावा लागेल तर हा बिल्डरच्या हिताचा, मोठ्या लोकांच्या हिताचा आहे की सर्वसामान्य गरिबाचा हिताचा आहे, त्याची रोजीरोटी नष्ट करणाऱ्याचा विचाराचा आहे का हे त्याला सांगावं लागेल.
मित्रांनो, या शहरात कचरा आपण पाहत असाल, दिवाळीच्या तोंडावर प्रत्येक गल्लीमध्ये कचरा आहे, पण त्या कचरा कंपनीवाल्यांना सांगण्याची ताकद या आयुक्तामध्ये नाहीये, कारण की ती आयुक्ताचं काही लेनदेन असेल त्यांच्याशी. आणि म्हणून सगळ्यांच्या गल्ल्या गल्ल्यात कचरा आहे. उद्या लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, जर उद्या तुमची गल्ली साफ नाही मिळाली तर आपण लोक लावून टेम्पो लावून तो कचरा या आयुक्ताच्या घरात आणून उद्या टाकू. मित्रांनो, तयारी आहे ना? या शहरामध्ये ओसीडब्ल्यू कंपनी अमृत योजनेअंतर्गत लोकांच्या घरासमोरून नाल्या टाकल्या, पाईप टाकले, लोकांच्या घरासमोर धुळीचं साम्राज्य आहे, पण त्या ठेकेदाराकडून पॅच वर्क करून घ्यायची हिंमत नाही, कारण की दहा टक्के हे कमिशन इंजिनियर आणि सगळ्यांना माहित नाही आयुक्ताला देते का तो. तर अशा पद्धतीनं या नागपूर शहरातल्या जनतेवर अन्याय आहे. माझ्याजवळ पुरावे आहेत की फायरची एनओसी द्यायची असेल तर दलालामार्फतच जावं लागते, घराचा नकाशा मंजूर करायचा असेल तर दलालामार्फत जायचं आहे. ते क्लिपिंग आपण आयुक्ताला ऐकवलेली आहे. आणि जर या अशा परिस्थितीत जर हा आयुक्त सुधारला नाही तर अंदर बसलेले आयुक्त साहेब ऐकून घ्या, या शहरातल्या जनतेने हातात बांगड्या घातलेल्या नाही, तुम्हाला याचा जाब द्यावा लागेल. शेवटी या महानगरपालिकेत शहरातल्या जनतेचा कराचा पैसा आहे. आम्ही लोकांसाठी लढतो, आम्ही जनप्रतिनिधी आहोत, लोकांना आम्ही निवडून दिलं आहे. मला माहित आहे, मी महाराष्ट्राच्या विधानसभेचा सदस्य आहे आणि जर या शहरामध्ये अधिकारी अशा पद्धतीने लोकांवर अन्याय करत असेल, गरिबांवर तीनशे त्रेपन्न पोलिसांच्या मदतीने दाखल करत असाल तर आमच्या सगळ्यावर तीनशे त्रेपन्न लावून आम्हाला आतमध्ये टाकून द्या. आमची दिवाळी आम्ही जेलमध्ये करायला तयार आहे. परंतु तुम्ही आम्हाला पोलीसचा दबाव दाखवाल, तीनशे त्रेपन्नची कलम दाखवाल आणि सांगाल की तुम घर चले जाओ, तर साहेब तुम्ही ऐकून घ्या, आम्ही रस्त्यावरचे लोक आहोत, रस्त्यावरच्या लोकांना न्याय द्यायसाठी रस्त्यावरच आंदोलन करू आणि या शहरातल्या लोकांना न्याय देऊन जाऊ. आणि चेतावणी देण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत की तुम्ही सुधरून जा, कोणत्या बिल्डरच्या पाठीशी नका राहू. बिल्डरच्या सांगण्यावरून एकशे तीस acre Ambedkar park national park झाले पाहिजे, त्याचं आंदोलन चिरगवण्याचा प्रकरण नका करू तुम्ही. ते ज्या अधिकाऱ्यांनी केलं आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि उत्तर द्या, हे सांगण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. मित्रांनो, दिवाळीचा दिवस आहे, उद्या काम आहे. जर आपल्या भागातला कचरा नाही उचलला तर जमा करून आयुक्ताच्या घरी आणायचा आहे.
आणि मग दिवाळी त्याच्या इथे करायची आहे. पंचवीस तारखेला जर आंबेडकर पार्क जे तोडायला आले, त्यांनी पंचशील उद्ध्वस्त केला, त्यांना जर त्याच्यावर गुन्हा दाखल करून सस्पेंड नाही केला तर त्याच्या विरोधात आपल्याला याच्याकडून न्याय घ्यायचा आहे. आणि म्हणून मला असं वाटते की या शहरातल्या या समस्या सोडवण्यासाठी आपण सर्व मिळून संघर्ष करू. हे शहर तुमचं आमचं, इथेच पैदा झालो, इथेच मरायचं आहे. जे नोकरी करायला येतात ते अडीच तीन वर्ष चालले जातात, त्यांनी या शहरातली शांतता भंग करू नये ही आमची अपील आहे त्यांना. जर शहरातली शांतता भंग कराल तर तशात तसं उत्तर दिलं जाईल, अशी आमची सूचना आपण लक्षात घ्यावी. आज दिवाळीचा दिवस असताना आपण सर्व लोक इथे.